News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अवैध कत्तलखाने व भोंग्यांविरोधात मढी ग्रामस्थांचा लोकशाही मार्गाने निषेध. शांततेत आम्ही आमचा हक्क मागतोय, सरपंच संजय मरकड. मढी गावातील ग्रामस्थांनी जिल्ह्यातील अवैध गोवंश कत्तलखाने आणि मशिदीवरील अनाधिकृत भोंगे हटवण्याच्या मागणीसाठी आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. या संदर्भात दोन महिन्यापूर्वीच जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं होतं. मात्र अद्याप कोणतीही कारवाई न झाल्यानं ग्रामस्थांनी बेमुदत आमरण उपोषणाचा निर्णय घेतल्याचं सरपंच संजय मरकड यांनी सांगितलं. आम्ही लोकशाही मार्गाने आमचा आवाज पोहोचवत आहोत. मागण्या मान्य न झाल्यास टप्प्याटप्प्याने रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. उपोषणस्थळी गावकऱ्यांनी शांततेत भजन करत घोषणाबाजी केली. यावेळी महिला व वयोवृद्धांचाही सहभाग होता. प्रशासनाकडून पुढील काय निर्णय घेतला जातो याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
गेले दोन महिन्यापासून अहिल्यानगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही पत्रव्यवहार करत होतो की अहिल्यानगर जिल्ह्यातील व अहिल्यानगर शहरातील सर्व गोवंशाचे कत्तलखाने बंद करून जमीनदोस्त करण्यात यावेत व या अहिल्यानगर जिल्ह्यामधील ज्या काही मस्जिदी असतील त्यावरील भोंगे हे काढून टाकण्यात यावेत, यासाठी आम्ही त्यांना पत्रव्यवहार केला. वीस मेलाही उपोषणाला बसणार होतो, पण एकोणीस मेला त्यांनी मला एक पत्र दिलं की आम्हाला काही कालावधी द्या, म्हणून वीस मेचं उपोषण आम्ही स्थगित केलं. त्यानंतर आज जवळजवळ सव्वीस दिवस झाले, कुठल्याही प्रकारची कारवा कार्यवाही जिल्हाधिकारी साहेबांनी या जिल्ह्यामध्ये कुठ केलेली नाही आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी सर्व कानिफनाथ आखाड्यातील साधू महंत, वारकरी शिक्षण संस्थेतली वारकरी, कीर्तनकार व सर्व गोरक्षक या ठिकाणी अमरण उपोषणाला बसलेलो आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या ह्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाहीत. यानंतर जर त्यांनी आमच्याकडे लक्ष दिलं नाही तर टप्प्याटप्प्याने आम्ही अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये रस्ता रोकोसारखे आंदोलन करून रस्ते बंद केले जातील. आपल्या माध्यमातून हा इशारा मी या ठिकाणी प्रशासनाला देतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.